झुंजार S C सदोतीस न्यूज उस्मानाबाद. उस्मानाबाद धाराशिव शहर नगर परिषद प्रशासनाच्या गलिच्छ ढिसाळ नियोजनामुळे शहराला आले कचराकुंडीचे स्वरूप. उस्मानाबाद धाराशिव शहर नगर परिषद प्रशासक श्रीमती वसुधा फड यांनी मुख्य अधिकारी पदाची सूत्रे हाती घेतल्यापासून पाणी नियोजन, कचरा नियोजन, कर्मचारी व्यवस्थापन नियोजन यात कसल्याही प्रकारची नियमितता नसून शहराची पार विल्हेवाट लागलेली आहे. संपूर्ण शहरातील नाल्या तुडुंब भरलेल्या रस्त्याची फार अंडरग्राऊंडच्या नावाखाली लागलेली विल्हेवाट, जरासा पाऊस पडला तरी सगळे शहर चिखलमय दिसते. शहरात प्रत्येक रस्त्यावर जागोजागी, प्रत्येक नगरात, प्रत्येक गल्लीत कचऱ्याचे मोठमोठे साठलेले ढिगारे. शहरातील कचरा डेपो हलविण्यासाठी झालेली आंदोलने, या आंदोलनाचा परिणाम की काय, या फड मॅडमने कचरा उचलायचाच नाही असा पण केलेला तर दिसत नाही ना, अशी शंकाही शहरातील कचराकुंडीचे आलेले स्वरूप पाहून आल्याशिवाय राहत नाही. सतत काही ना काही वादाच्या भोवऱ्यात सापडणाऱ्या मुख्याधिकारी आपल्या कर्तव्यात कसूर करीत असल्याचे व जनतेच्या आरोग्याशी खेळत असल्याचेही दिसून येते व शहरात फेरफटका मारल्यास सिद्ध होते.
नगरपालिका किती साफ करते ते दाखवायचं.
म्हणून मुख्य अधिकारी, आरोग्य निरीक्षक व त्यांच्यासोबत काम करणाऱ्या प्रशासकीय अधिकारी यांच्या नागरी सुविधा कायद्याअंतर्गत व जनतेच्या आरोग्यास बाधा आणल्याचे कारणीभूत असल्याबाबतचे गुन्हे दाखल जिल्हाधिकारी यांनी करावे, अशी मागणी देखील सर्वसामान्य जनतेतून बोलली जाते. मी अप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद चॅनल व ब्लॉगचा संपादक. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व ब्लॉग फॉलो करायला विसरू नका. तसेच चला तर पाहूया आपण शहरातून मारूया फटका. कचराकुंडीचे आलेले रूप हे किती सुंदर दिसते हेही आपण पाहूयात. शहरात असा फेरफटका मारल्यानंतर ही किती सुंदर अशा नाल्या स्वच्छ पाण्याने भरलेल्या दिसून येत आहेत. कचऱ्याचे ढीगही जागोजागी आपल्याला दिसून येत नाहीत असेही दिसते. पहा परिसर, संपूर्ण शहर असं एकही गल्ली, एकही घर असे नाही, एकही रस्ता असा नाही की त्या ठिकाणी कचऱ्याचे ढिगारे हे रस्त्यावर असलेले दिसून येत आहेत, नाल्या भरलेल्या दिसून येत नाहीत, असे एकाही ठिकाणी दिसून येत नाही. पहा, असा हा संपूर्ण शहराचा वसुधा फेड मॅडम मॅडम यांच्या कार्यकाळात झालेला हा विकास आपण पाहत आहोत. जागोजागी यामुळे सर्वसामान्य जनता ही आरोग्यास हे दृश्य का कारणीभूत ठरणार नाही याचा जनतेनं व वरिष्ठ अधिकारी यांनीही विचार करावा. तसेच प्रशासनामध्ये कार्यरत असलेल्या व सध्या नगरसेवकच गल्लोगल्लीला उपलब्ध नसल्यामुळे या प्रशासकाचा मनमानी कारभार कसा असतो हे आपण पाहत आहोत.